जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एक मे इसवी सन सोळाशे पासष्ट राजगडावरील आक्रमण आणि दाऊद खानाची नामोहरम माघार. दाऊद खानाचं सैन्य किल्ले राजगडच्या पायथ्याशी येऊन पोहोचलं, पण येथे महाराजांपुढे त्यांची एकही मात्रा चालली नाही. किल्ले राजगडावरून तोफा, बंदुका आणि बाणांचा जबरदस्त मारा सुरू झाला. किल्ल्याच्या पद्मावती माचीवर मराठे युद्धाच्या पावित्र्यात जय्यत तयार करत होते. किल्ले राजगडाचा दुर्गम डोंगरराळ परिसर मराठ्यांच्या मदतीला आला. डोंगरांच्या सहाय्याने राजगड चांगलाच लढवला गेला. मराठ्यांच्या प्रचंड रेट्यामुळे मोगली सैन्य टिकू शकले नाही. अखेर दाऊद खानानं दोन कोस मागे हटला. त्याने आपला तळ गुंजन घेऱ्याजवळ वसवला आणि दुसऱ्या दिवशी शिव शिवापूरला गेला. एक मे इसवी सन सोळाशे पासष्ट पुरंदरचा एल्गार. बालेकिल्ल्यावरचा निर्णायक संघर्ष. पुरंदरचा सफेद बुरुज स्फोटात उडाला. माची पुरंदर मोगलांच्या ताब्यात गेली. पुरंदरचा बालेकिल्ला दिलेर खान व मिर्झा राजांशी झुंजू लागला. वज्रगड व माची पुरंदर मोगलांच्या ताब्यात गेल्यामुळे दोन्हीकडून पुरंदरच्या बालेकिल्ल्यावर जोरदार एल्गार सुरू झाला. एक मे इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर फोंड्याचा वेढा आणि महाराजांचे चिवट युद्ध नेतृत्व. फोंड्याच्या दोन माऱ्याच्या जागा मराठ्यांच्या ताब्यात आल्या. कुडाळवरून महाराज फोंड्यावर चालून गेले. रुस्तमेजमानचा पुत्र महंमद खान हा फोंड्यावरून महाराजांशी अटीतटीने झुंजू लागला. युद्धाच्या धुमश्चक्रीत दोन्ही बाजूंना मोठी प्राणहानी होऊ लागली. महाराजांनी चार वेळा फोंड्याला सुरुंग लावले, पण महंमद खानानेही तेवढेच सुरुंग लावून प्रत्युत्तर दिले. अखेर महाराजांनी तटापासून बारा फूट अंतरावर सैनिकांसाठी संरक्षक भिंत बांधली व फोंडा जिंकण्याचा निर्धार केला. एक मे इसवी सन अठराशे अठरा रायगडवरील अखेरचा संघर्ष. एक मे अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी रायगडावर हल्ला चढवला. या मोहिमेचं नेतृत्व कॅप्टन क्रॉथर करत होता. त्यावेळी रायगडचा किल्लेदार अबुल फतेह खान होता. त्याने आपला संपूर्ण बळ एकवटून गडावरील भगवा झेंडा सन्मानाने फडकवत ठेवण्यासाठी प्राणपणाने लढत लढा दिला. मराठेही शेवटपर्यंत इरेसरीने इंग्रजांना टक्कर देत होते.
एक मे इसवी सन सतराशे एकोणचाळीस नादिरशहाचा दिल्लीवरील हल्ला आणि मराठ्यांची रणनीती. एक मे रोजी नादिरशहाने दिल्लीमध्ये मोठा दरबार भरून महंमदशहास पुन्हा दिल्लीच्या तख्तावर बसवले. सुमारे एक अब्ज रुपये मूल्याची संपत्ती आणि सिंधू नदीच्या पश्चिमेकडील प्रवेश आपल्या ताब्यात घेऊन सुप्रसिद्ध मयूर सिंहासन आणि कोहिनूर हिरा घेत तो इराणला परत गेला. नादिरशहाच्या या स्वारीमुळे संपूर्ण दिल्लीमध्ये हाहाकार उडाला. त्यावेळी मराठ्यांचा वकील बाबूराव मल्हार जयपूर येथे होता. तिथून त्यांनी पेशव्यांना लिहिलेले पत्र महत्त्वाचे होते. सक्तियांची पातशाही बुडाली, इराणी झाली. यास्तव सवाईजींनी आपले व लोकांचे कबिले उदयपुरास पाठवून सडे जाले आहेत. इकडील दक्षिणच्या मातबर फौजा जातील तेव्हा नादिरशाहीशी प्रसंग घडेल. या परिस्थितीवरून स्पष्ट होते की मराठा मंडळीची इच्छा नादिरशहास हुसकावून लावण्याची होती. छत्रपती शाहू महाराज आणि श्रीमंत बाजीराव पेशवे यांनीही हाच निर्णय घेतला. मोगल फौज एकत्र करून नादिरशहा दक्षिणेकडे येणार असल्याची बातमी मिळाली. त्यामुळे वसईची मोहीम आटोपताच श्रीमंत बाजीराव पेशवे आपल्या सरदारांसह त्याच्याविरुद्ध मोहिमेसाठी निघाले. एक मे इसवी सन सतराशे त्र्याहत्तर पेशवे फ्रेंच सलोखा आणि इंग्रजांची अस्वस्थता. इंग्रज आणि पेशव्यांमध्ये पुरंदरचा तह झाल्याने फ्रेंचांनाही पेशव्यांशी सलोखा करावा असे वाटू लागले. त्यांनी आपला वकील ल्युबिन्स बाला पुण्यात पाठवला. ल्युबिन्सने नाना फडणवीसांची सन्मानाने भेट घेतली. एक मे सतराशे त्र्याहत्तर नंतर नानांनीही त्याची योग्य बडदास्त ठेवली. पुढे पेशवे आणि फ्रेंचांमध्ये तह व सलोखा झाल्याचे पाहून इंग्रज चिडले. कारण याच सुमारास अमेरिकेत स्थानिक लोकांचे इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्ययुद्ध सुरू होते आणि त्यामागे फ्रेंचांचीही साथ होती. तसं पाहता पेशव्यांशी झालेला तह इंग्रज लवकरच मोडणार हे स्पष्ट होते. त्यानुसार गव्हर्नर जनरल वॉरेन हेस्टिंग्ज याने पेशव्यांविरुद्ध लवकरच झुंज घेण्याची तयारी सुरू केली. या साऱ्या घडामोडीमुळे नाना फडणवीसांना अधिकाधिक महत्त्व प्राप्त होऊ लागले आणि मराठा साम्राज्याचे परराष्ट्र धोरणातील मध्यवर्ती व्यक्ती ठरले. एक मे इसवी सन अठराशे अठरा चावंड किल्ल्याच्या पतनानंतर जीवधनकडे इंग्रजी लक्ष. प्रचंड तोफगोळ्यांच्या माऱ्यानंतर मेजर एल्ड्रिजने चावंड किल्ला जिंकला.